स्वातंत्र्यवीर सावरकरांना इतिहासाचं ज्ञान होतं, वर्तमानाचं भान होतं आणि भविष्याबाबत तर काय सांगावं, भविष्यकाळ ज्याप्रमाणे आपण समोर बघतो त्याप्रमाणे त्यांना अगदी शंभर वर्षानंतरचंही चित्र तितक्या स्पष्टपणे दिसत होतं. आंतरराष्ट्रीय विषयांचा अभ्यासक म्हणून मला नेहमी सावरकरांबद्दल हे कुतूहल वाटत आलेलं आहे, कारण उणीपुरी चार पाच वर्ष त्यांनी विदेशात आणि तीही विद्यार्थी दशेमध्ये असताना त्यांनी विदेशात काढली आणि त्याच्यानंतरची जवळपास सत्तावीस वर्ष तुरुंगवास भोगत असतानाही, म्हणजे बाहेरच्या जगाशी किमान संबंध असतानाही त्यांना जागतिक घडामोडींची जी माहिती होती आणि भविष्यात काय होऊ शकतं याचे त्यांनी वर्तवलेले अंदाज अगदी आजही जेवढ्या अचूकपणे समोर येत आहेत ते बघता खरोखरच स्वातंत्र्यवीर सावरकर हे एक द्रष्टे पुरुष होते असं मला म्हणावंसं वाटतं.